माझ्या कवितेचे शीर्षक आहे मुक्ती संग्राम. अन्यायाने पेटून उठले स्वातंत्र्यास्तव अहोरात्र झटले. अन्यायाने पेटून उठले स्वातंत्र्यास्तव अहोरात्र झटले. स्वातंत्र्यवीरांनी प्राणाहुती दिली, स्वातंत्र्यवीरांनी प्राणाहुती दिली आणि स्वातंत्र्याची पहाट झाली, आणि स्वातंत्र्याची पहाट झाली. पण तरीही मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली, पण तरीही मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली. स्वातंत्र्याचा तिरंगी झेंडा फडफडला, स्वातंत्र्याचा तिरंगी झेंडा फडफडला, पण हैदराबादेत निजाम अडला, पण हैदराबादेत निजाम अडला. केले हैराण जनसामान्याला, केले हैराण जनसामान्याला, जुलमाने तर त्याच्या कहर केला, जुलमाने तर त्याच्या कहर केला. म्हणून मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली, म्हणून मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली. रजाकारांनी मुघल राजवटीची पाठराखण केली, रजाकारांनी मुघल राजवटीची पाठराखण केली. उत्तर देण्यास्तव नेतृत्वाने, उत्तर देण्यास्तव नेतृत्वाने मग मुक्तीसंग्रामाची गुढी उभारली, मग मुक्तीसंग्रामाची गुढी उभारली. म्हणून मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली, म्हणून मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली. केली नाही पर्वा जीवाची, केली नाही पर्वा जीवाची, कारण ओढ होती स्वातंत्र्याची, कारण ओढ होती स्वातंत्र्याची. उत्सव करण्यास्तव मग स्वातंत्र्याचा, उत्सव करण्यास्तव मग स्वातंत्र्याचा, मराठवाड्याची जनता सज्ज झाली, मराठवाड्याची जनता सज्ज झाली. म्हणून मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली, म्हणून मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली. पाहिले ते स्वप्न साकार झाले, पाहिले ते स्वप्न साकार झाले, हुतात्म्याने निजामाला लाचार केले. पाहिले ते स्वप्न साकार झाले, हुतात्म्याने निजामाला लाचार केले. शरणागती स्वीकारून मग निजामाने, शरणागती स्वीकारून मग निजामाने हैदराबादेस मुक्त केले, हैदराबादेस मुक्त केले. म्हणून अशी ही मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली, अशी ही मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली. हैदराबाद संस्थानातून मराठवाडा मुक्त झाला, हैदराबाद संस्थानातून मराठवाडा मुक्त झाला आणि मराठवाड्यात देखील तिरंगा फडफडला, आणि मराठवाड्यात देखील तिरंगा फडफडला. अशी ही मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली, अशी ही मुक्तीसंग्रामाची क्रांती घडली. धन्यवाद.